हे बघा, इकडं कुत्रा आहे का नाही काय माहिती नाही मला. मी ह्या साईडला कसंही कुठं राहतात इथं. थांबे बाळा, कुत्रं बित्र असायचं डोक्याला ताप. हे बघा, ह्यांनी पण मस्त घर वगैरे बांधलेलं आहे. कोंबड्या वगैरे पाळलेले आहेत, फुलं वगैरे आहे. पपई बघा आणि हे पेरू आहे. हे बघा पपई, बघा पपई छान आहेत का? पपई मस्त आहेत ना? आणि कोंबड्या बघा. आणि इथं बघा फुलं बघा किती भारी लावलेत, छान आहेत का? आणि हे तुळस आणि हे जास्वंदाचं झाड आहे. ह्यांनी बघा कसं बांधले. नाही वाटतं घरात कोण का घरात आहे वाटतं, माहिती नाही. यांचं पण एकच गुंठा आहे, तर एक गुंठ्यातच बांधलंय ह्यांनी. आणि पुढे एवढी जागा सोडलेली आहे, छान बांधले. मामा फिरती आपलं. हे बघा, चला व्हिडिओ तरी काढते मी.